या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
पारगाव तर्फे आळे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे एकोणऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी संस्थेचे अध्यक्ष श्री नितीन सुखदेव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात पीक कर्ज, मध्यम मुदत कर्ज, थकीत वसुली या संदर्भात सभासदांना मार्गदर्शन करत संस्थेला चालू आर्थिक वर्षात ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे व या आर्थिक वर्षात सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्यात येत आहे, असे प्रास्ताविक करताना अध्यक्ष नितीन सुखदेव चव्हाण यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे सचिव किरण डुकरे यांनी अहवालाचे वाचन केले व बँक पातळीवर संस्थेचे शंभर टक्के वसुली असल्याचे सांगितले. विषय पत्रिकेवर असलेल्या सर्व विषयांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. संस्थेचे संचालक सचिन बाळकृष्ण डुकरे यांनी संस्थेविषयीची सखोल माहिती सभासदांपुढे मांडली. संस्थेच्या वतीने माननीय सभापती शिवाजीराव चव्हाण, सरपंच सौ रेश्मा बोटकर, उपसरपंच श्री रामचंद्र डुकरे, उद्योजक संभाजी चव्हाण, गोपालकृष्ण पतसंस्थेचे चेअरमन प्रकाश चव्हाण, विकास अधिकारी विलास औटी साहेब, देवराम तट्टू, विघ्नहर तज्ज्ञ संचालक विकास चव्हाण, भिवसेन येवले, माननीय चेअरमन हरिभाऊ कान्होबा डुकरे, गंगाराम रामा डुकरे, फकीरा पाबळे, प्रकाश भांबेरे, तंटामुक्ती अध्यक्ष बाबाजी मारुती डुकरे, देवराम डुकरे, रामदास चव्हाण आदी मान्यवरांचा संचालक मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात आला. संस्थेला मार्गदर्शन करताना उद्योजक संभाजी चव्हाण यांनी संस्थेच्या नफ्यात अधिकची भर पडावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून संस्थेकडे सोलर सुविधा उपलब्ध असावी अशी मागणी केली आहे. तसेच माजी सभापती शिवाजीराव चव्हाण यांनी संस्थेच्या संचालकांच्या पाठीवर शाबासकीची थाप ठेवून चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सचिव व कर्मचारी वृंद यांचे अभिनंदन करत सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. NSG News पारगाव तर्फे आळे, जुन्नर, पुणे.